न्यूज चॅनल सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क कर, लाईब करा लाईक करून शेअर करा सोयाबीन पिकाला फळधारणा न लागल्याने शेतकऱ्यांनी घेतली कृषी अधिकारी कार्यालयावर धाव खरतर एका दाण्याची हजार दाणी करण्याची क्षमता ज्या शेतकऱ्यांमध्ये आहे त्याच शेतकऱ्यांच्या जीवावर काही बियाणे कंपन्या उठल्याचे दिसून येत आहे जळगाव जामोद तालुक्यातील मौजे टाकळी पारस्कार आसलगाव बाजार खांडवी व इतर काही गावातील शेतकऱ्यांनी फुले किमया बालाजी या सोयाबीन पिकाची लागवड केली होती मात्र त्या सोयाबीनच्या झाडाला शेंगाच न लागल्यामुळे अनेक शेतकरी हैराण झालेले आहे है। मुळात शेतकरी मोला महागाईची बियाणे आपल्या शेतामध्ये पेरतो त्यानंतर त्या पिकाला तळहाताच्या फोळाप्रमाणे जपून त्याची प्रचंड अशी मेहनत करून त्यापासून चांगले उत्पन्न काढू व दोन पैसे मिळवू अशी अपेक्षा करतो मात्र या ठिकाणी बोगस बी बियाणे कंपनीमुळे शेतकऱ्याला मरणाची दार खुली होताना दिसत आहे सदर ही बाब दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला काही शेतकऱ्यांनी व युवा आंदोलक अक्षय पाटील यांनी एकत्र येत शेतातील शेंगा न लागलेले सोयाबीनची झाडे घेऊन तालुका कृषी अधिकारी कार्यालय जळगाव जामोद येथे धाव घेतली त्यानंतर तालुका कृषी अधिकारी जाधव साहेब यांना शेतकऱ्यांनी आपल्या भावना सांगितल्या की आम्ही सोयाबीनची बियाणे कर्ज काढून घेऊन त्याची भरपूर मेहनत करून लहानाची मोठी सुद्धा केली मात्र आज या सोयाबीनच्या झाडांना शेंगाच न लागल्याने आम्ही जीवन जगायचे तरी कसे हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे त्यामुळे या विषयात आपण लक्ष घालून संबंधित बियाणे कंपनीचे प्रतिनिधी कृषी विभागाचे अधिकारी मिळून पंचनामे करून तातडीने आर्थिक मदत द्यावी अन्यथा शेतकऱ्यांना आंदोलन करावे लागेल असा इशारा या वेळेस शेतकरी बांधव उपस्थित होते सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता जिल्हा प्रतिनिधी पवन ठाकरे बुलढाणा न्यूज सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क ला सब्स्क्राइब करा लाईक करून शेअर करा